कैलास मारुती सावंत. तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर मंचावर नाचणाऱ्या विठाबाईंनी प्रसव वेदना होऊ लागताच स्टेजमागच्या तंबूमध्ये जाऊन ज्या बाळाला जन्म दिला, ज्याचा जन्म तमाशा कलेच्या छत्राखाली झाला, ते विठाबाईचे सुपुत्र कैलास मारुती सावंत म्हणजेच नव्या युगाचा सोंगाड्या. आपला रंगमंचावरचा वावर, हजरजबाबीपणा, उत्स्फूर्त अभिनय आणि आपली आपल्या कलेवरील भक्ती यामुळे आपण विठाबाईचे सुपुत्र असल्याची जाणीव वेळोवेळी करून देता. वगनाट्यातील शिरपा, टेलर, नाना, पोलीस अधिकारी वादळे, किशा इत्यादी आपल्या भूमिकाही प्रेक्षकांमध्ये विशेष प्रसिद्ध आहेत. तमाशा या कलाप्रकाराला दिमाखात पुढे घेऊन जाण्यासाठी आपण दिवसरात्र काम करता. कैलास मारुती सावंत, तमाशा क्षेत्रातील आपण करत असलेल्या बहुमोल कार्यासाठी आपणास सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.